नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Job Bharti या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण नॉन पेसा जिल्हा परिषदेतील विविध संवर्गाच्या एकूण अकरा संवर्गातील पदामध्ये आज ग्रामसेवक तसेच आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के राहिलेल्या जिल्ह्यांचा निकाल तसेच आरोग्यसेवक महिला, कनिष्ठ लेखा अधिकारी, वरिष्ठ लेखा सहाय्यक, लघुलेखक उच्च श्रेणी, औषध निर्माण अधिकारी, कनिष्ठ सहाय्यक लिपिक, वरिष्ठ सहाय्यक लिपिक, स्थापत्य विभागातील कनिष्ठ सहाय्यक अभियंता आणि पशुसंवर्ग पर्यवेक्षक या एकूण अकरा संवर्गातील नवीन आलेल्या सर्व अपडेट पाहणार आहोत. याची सुरुवात आपण कोकण विभागातील काल सर्वात आधी रायगड जिल्हा परिषदेमधील कंत्राटी ग्रामसेवक या पदाची सर्वसाधारण गुणवत्ता यादी जाहीर झालेली आहे. तर यापुढील माहिती आपण रत्नागिरी जिल्हा परिषदेतील अर्थ विभागातील दोन पदापैकी एक म्हणजे कनिष्ठ लेखा अधिकारी पदाकरता नियुक्तीचे आदेश व वरिष्ठ सहाय्यक लेखापदाकरिता नियुक्तीचे आदेश हे काल जाहीर झालेले आहेत. तसेच यापुढील माहिती ही सातारा जिल्हा परिषदेतील पशुसंवर्धन विभागातील पशु पर्यवेक्षक या पदाची अंतिम निवड यादी व अपात्र यादी प्रसिद्ध झालेली आहे. तर या अपात्र यादीमध्ये बरेच उमेदवार कागदपत्रे पडताळणीच्या वेळीस उपस्थित नव्हते. तसेच काही उमेदवाराचे पशुसंवर्धन पदविका कोर्स झालेला नसल्यामुळे त्या उमेदवारांना अपात्र करण्यात आलेले आहे. तर यापुढील अपडेट ही सांगली जिल्हा परिषदेतील
कंत्राटी ग्रामसेवक या पदाची सर्वसाधारण गुणवत्ता यादी जाहीर झालेली आहे. तसेच.
आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के या पदाचा निकाल लागलेला आहे. बऱ्याच आरोग्यसेवक महिलांचा प्रश्न होता की या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कधी होणार आहे. तर या ठिकाणी अजूनपर्यंत आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्के या पदाचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेले नसून ते लवकरच होईल व कदाचित आरोग्यसेवक महिलांचे नंतर होतील. त्यासाठी आरोग्यसेवक महिलांनी दररोज चेक करावे व आपल्याला आलेली डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची माहिती या खालील नंबरवर व्हॉट्सअप करू शकता. तर यापुढील माहिती आपण ही सोलापूर जिल्हा परिषदेमधील काल कंत्राटी ग्रामसेवक या पदाची सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध झालेली आहे. तर यापुढील अपडेट ही कोल्हापूर जिल्हा परिषदेतील कंत्राटी ग्रामसेवक या पदाची काल सर्वसाधारण गुणवत्ता यादी जाहीर झालेली आहे. तसेच स्थापत्य विभागातील कनिष्ठ अभियंता या पदाची अंतिम निवड यादी प्रसिद्ध झालेली आहे. तर यापुढील अपडेट ही छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेतील काल उशिरा रात्री लघुलेखक उच्च श्रेणी तसेच औषध निर्माण अधिकारी, कनिष्ठ सहाय्यक लिपिक आणि वरिष्ठ सहाय्यक लिपिक या सर्व एकूण चार पदाच्या अंतिम निवड याद्या व प्रतीक्षा याद्या जाहीर झालेल्या आहेत. आपण त्या डाउनलोड करू शकता. याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर यानंतर पुढील माहिती आपण जालना जिल्हा परिषदेमधील आरोग्यसेवक महिला यांचे ए एन एम या पदाचे मूळ कागदपत्रे पडताळणीसाठी बोलविण्यात येणाऱ्या महिला उमेदवारांची यादी आहे. यामध्ये महिला उमेदवारांनी मूळ डॉक्युमेंट्स व त्यांच्या प्रत्येकी दोन साक्षांकित प्रतीसह निकाल यादीतील अंक क्रमांकानुसार एक ते पंचावन्न या महिला उमेदवारांनी दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी ठीक सकाळी साडेदहा वाजता कृषी भवन सभागृह, जिल्हा परिषद जालना येथे उपस्थित राहायचं आहे. तसेच यापुढील महिला ह्या निकाल यादीनुसार अंक क्रमांक छप्पन ते एकशे पाच या महिला उमेदवारांनी दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी ठीक सकाळी साडेदहा वाजता कृषी भवन सभागृह, जिल्हा परिषद जालना येथे उपस्थित राहायचं आहे. डॉक्युमेंटसाठी त्यांनी मूळ जाहिरातीतील अंक क्रमांक एकोणीसनुसार डॉक्युमेंट्स गोळा करायचे आहेत. तर यापुढील माहिती आपण ही बीड जिल्हा परिषदेतील आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के या पदाचा निकाल प्रसिद्ध झालेला आहे. तर यापुढील माहिती ही लातूर जिल्हा परिषदेमधील काल कंत्राटी ग्रामसेवक या पदाची गुणानुक्रमे मेरिट लिस्ट तयार करण्यात आलेली आहे. यापुढील माहिती ही धाराशिव जिल्हा परिषदेमधील औषध निर्माण अधिकारी यांचे समुपदेशन प्रक्रिया ही झालेली आहे. तर यापुढील अपडेट ही बुलढाणा जिल्हा परिषदेतील ग्रामसेवक कंत्राटी याची कॉम्बाईन मेरिट लिस्ट जाहीर झालेली आहे. तर यापुढील आलेली अपडेट ही वाशिम जिल्हा परिषदेतील ग्रामसेवक या पदाची गुणवत्ता यादी प्रसिद्ध झालेली आहे. तसेच यापुढील माहिती ही नागपूर जिल्हा परिषदेतील कंत्राटी ग्रामसेवक या पदाची सर्वसाधारण गुणवत्ता यादी काल प्रसिद्ध झालेली आहे. मित्रांनो, या सर्व अपडेटची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावर जाऊन आपण आपल्याला आवश्यक असेल ती फाईल डाउनलोड करू शकता. आणि या सर्व व्हिडिओतील सर्वात शेवटचा विषय आणि शेवटचे अपडेट ही अकोला जिल्हा परिषदेतील आरोग्यसेवक महिला या उमेदवारांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पूर्ण न करता ही तात्पुरती निवड यादी प्रसिद्ध झालेली आहे. ही कशा प्रकारे आहे ती आपण या ठिकाणी पाहू शकता. तसेच आपण थोडीशी डिटेलमध्ये पाहणार आहोत. अशा बऱ्याच प्रवर्गाच्या याद्या आहेत, यातील एका यादीचं मी एक्सप्लेनेशन सांग करून सांगणार आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, खुल्या गटातील यावरील सर्व प्रतीक्षा यादीमध्ये महिला उमेदवारांना समान गुण प्राप्त झालेले असल्यामुळे मूळ कागदपत्राची तपासणी झाल्यानंतर यापुढील मूळ निवड यादी व प्रतीक्षा यादी यातील फक्त ए एन एम उत्तीर्ण उमेदवारांची निवड केली जाऊ शकते. तसेच समान गुण असतील तर अशामध्ये वयाने ज्येष्ठ असणाऱ्या महिला उमेदवारांना प्रथम प्राधान्य संधी देण्यात येणार आहे. जर उमेदवार वयाने समान असतील तर दहावीच्या गुणपत्रकातील जास्त मार्क असतील अशा उमेदवारांना प्रथम संधी दिली जाते. तर यापुढे टीप नंबर एक दिलेली आहे. यामध्ये पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीसच्या शासन परिपत्रकाचा उल्लेख केलेला आहे. त्या परिपत्रकातील मुद्दा क्रमांक आठ सात नुसार समांतर आरक्षण एका सामाजिक आरक्षण प्रवर्गातून दुसऱ्या सामाजिक आरक्षण प्रवर्गात स्थलांतरित करता येणार नाही. एका सामाजिक आरक्षणाअंतर्गत समांतर आरक्षणासाठी घटकनिहाय राखून ठेवण्यात आलेल्या सर्व जागेवर सुयोग्य उमेदवार उपलब्ध न झाल्यास सदर पदे संबंधित समांतर आरक्षण घटकासाठी निश्चित केलेल्या कार्यपद्धतीचा अवलंबन करून त्या त्या सामाजिक प्रवर्गात गुणवत्तेनुसार देण्याबाबत कारवाई करण्यात यावी. याचा अर्थ असा होतो की उदाहरणार्थ एखाद्या एस सी उमेदवारांच्या जागा या एस टी उमेदवारांना देता येणार नाही आणि जर त्या एस सी प्रवर्गातील उमेदवारांमधील घटकनिहाय आरक्षण याचा अर्थ खेळाडू, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त किंवा अंशकालीन अशा उमेदवारांपैकी सदरील उमेदवार उपलब्ध न झाल्यास ही पदे त्याच सामा समांतर प्रवर्गातील उमेदवारांना गुणवत्तेवर देण्याबाबत कारवाई करण्यात येते. तर यावरील खुल्या गटातील खेळाडूसाठी तीन प्रकल्पग्रस्तासाठी दोन आणि भूकंपग्रस्तासाठी एक व अंशकालीनसाठी पाच अशा जागा होत्या. पण यासाठी उमेदवार उपलब्ध न झाल्यामुळे खुल्या गटातील तसेच सर्व प्रवर्गातील उमेदवारांना या जागेच्या गुणवत्तेच्या आधारावर समांतर आरक्षणाशिवाय जागा भरल्या जाणार आहेत. पण यासाठी उमेदवार न मिळाल्यामुळे खुल्या गटातील तसेच सर्व प्रवर्गातील उमेदवारांना या जागेच्या गुणवत्तेच्या आधारे समांतर आरक्षणाशिवाय भरल्या जाणार आहेत. तर यानंतर यामध्ये नंबर दोनच्या टिप्पणीवर आपला एक स्पेशल व्हिडिओ होऊ शकतो. यापूर्वी मी दिनांक सोळा जुलैच्या व्हिडिओत आरोग्यसेवक महिलाच्या निकालामध्ये बऱ्याच महिलांचे म्हणणे होते की या जागेसाठी जी एन एम उत्तीर्ण असणाऱ्या महिलांनी हा फॉर्म भरलेला होता व त्यांनी ही परीक्षा दिलेली आहे. या संदर्भात मी त्यांना त्या व्हिडिओत सांगितले होते. याची लिंक वरील आय बटनमध्ये दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून आपण तो व्हिडिओ पाहू शकता की या जागा फक्त आणि फक्त ए एन एम उत्तीर्ण असणाऱ्या महिला उमेदवारांसाठी होत्या. तर या परीक्षेसाठी काही जी एन एम उत्तीर्ण असणाऱ्या महिला उमेदवारांनी ही परीक्षा दिलेली होती. त्यामुळे सर्व जिल्हा परिषदेमध्ये जी एन एम उत्तीर्ण महिलांची संख्या जास्त असल्यामुळे सर्वात प्रथम ए एन एम उत्तीर्ण महिलांनाच या ठिकाणी पात्र होऊ शकतात. यामध्ये सर्वात जास्त संख्येचा निकाल हा कोल्हापूर जिल्हा परिषद तसेच नागपूर जिल्हा परिषदेत पाहायला मिळाला आहे. यासह महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यातील ए एन एम महिला उमेदवारांचा यामध्ये भरपूर फायदा होणार आहे. आपला विषय भरकटत असल्यामुळे आपणाला जर या टॉपिकवर व्हिडिओ बनवण्याची इच्छा असेल
तर महिला उमेदवार कमेंट करून सांगू शकतात.
तर आता आपण आपल्या विषयाकडे वळूयात. यामध्ये नंबर दोनच्या टिप्पणीनुसार आपण दिलेल्या परीक्षेतील मिळवलेल्या गुणानुसार ही तयार करण्यात आलेली तात्पुरती निवड यादी व प्रतीक्षा यादी आहे. ही उमेदवारांच्या पदासाठी आवश्यक असणाऱ्या शैक्षणिक याचा अर्थ बारावी उत्तीर्ण, व्यावसायिक अर्हतेचा मूळ कागदपत्र याचा अर्थ ए एन एम उत्तीर्ण व ए एन एम नोंदणी ही महाराष्ट्र किंवा नागपूर कौन्सिलमधील असणाऱ्या महिला उमेदवारांची निवड या मूळ कागदपत्रे पडताळणीच्या अधीन राहून प्रसिद्ध करण्यात येणार आहे व नंतर अंतिम निवड यादी व प्रतीक्षा यादी जिल्हा परिषद अकोलाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येणार आहे. तर यामध्ये मूळ डॉक्युमेंट्स पडताळणीच्या वेळी जाहिरातीमध्ये दिलेल्याप्रमाणे बारावीसह ए एन एम उत्तीर्ण व इतर आवश्यक बाबतीमध्ये संगणक व याआधी कामाचा अनुभव असलेल्या ठिकाणचे अनुभव प्रमाणपत्र तसेच आपल्या जातीचे दाखले इत्यादी बाबतची पूर्तता न झाल्यास किंवा उमेदवारांनी ऑनलाईन अर्जामध्ये दिलेल्या माहितीनुसार मूळ शैक्षणिक व व्यावसायिक कागदपत्रे पडताळणीच्या वेळी ए एन एमच्या जागी जी एन एमची जर कागदपत्रे दिली व ही तफावत आढळून आली, या तात्पुरत्या यादीतील निवड रद्द करण्यात येऊ शकते. मित्रांनो, मी याआधी जिल्हा परिषदेच्या भरतीमध्ये यापूर्वी बऱ्याच पदासाठी उमेदवारांच्या शैक्षणिक पात्रता नसल्यामुळे ती पदे रिक्त राहिलेली आहेत हे मी पाहिलेले आहे. त्यामुळे या जिल्हा परिषदेच्या भरतीमध्ये सर्वात जास्त पदाची संख्या असणाऱ्या या आरोग्यसेवक महिलांमध्ये किती उमेदवारांना अपात्र करतात ते येणाऱ्या अंतिम निवड याद्यात सांगतील. यानंतर आपण पुढील व्हिडिओत पेसा क्षेत्रातील तेरा जिल्हा परिषदेतील विविध पदांचा आढावा घेणार आहोत. तर मित्रांनो, ही होती आजपर्यंत आलेली जिल्हा परिषदेची अपडेट होती. इतर जिल्हा परिषदेच्या उर्वरित अपडेट मिळवण्यासाठी आजच आपण आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व जिल्हा परिषदेच्या पुढील माहितीसाठी आपण भेटूया एका नवीन व्हिडिओत व नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.